जय भीम नवोदय घेऊया आजच्या बातम्यांचा आढावा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या क्रांतिभूमीत जुन्या चालीरीती, रूढी, परंपरा, विषमतेची पाळंमुळं भक्कम करणारी मनुस्मृती जाहीरपणे दहन करून सामाजिक समता रुजवणारे भारतीय संविधान या देशाला बहाल केले. मात्र आज पुन्हा मनुस्मृती डोके वर काढत आहे. मनुस्मृतीतील श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करणाऱ्या राज्य शासनाच्या निर्णयाचा आज महाडमध्ये निषेध करण्यात आला. यावेळी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यावेळी रॅली काढत थेट महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंदराज आंबेडकर हे क्रांती स्तंभाजवळ दाखल झाले. त्यानंतर त्यांनी तिथे मनुस्मृतीचे दहन केले.
हम तुम्हारे साथ हैं. सरसेनानी आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. बौद्धजन पंचायत समितीचा विजय असो. बौद्धजन पंचायत समितीचा विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो.
महाड येथे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मनुस्मृती दहन करण्यासाठी या ठिकाणी सर्व पक्षांचे सर्व कार्यकर्ते, रिपब्लिकन सेना, बौद्धजन पंचायत समिती, समता सैनिक दल, the Buddhist Society of India हा सर्व राजकीय पक्षाच्या या ठिकाणी जो की या महाराष्ट्र सरकारने शाळेमध्ये पाठ्यपुस्तक पुस्तकामध्ये मनुस्मृती शिकव शिकवण्यासाठी केलेलं आहे, तरी त्याला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी मनुस्मृती दहन करण्यासाठी सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली लोक उपस्थित झालेले आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये क्रांती केली आणि या देशामध्ये समतेवर रचना असणारा हा समाज निर्माण व्हावा ही बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी या देशात संविधान सुद्धा समता, न्याय, बंधुत्व याच्यावर आधारलेलं हे संविधान आपल्याला दिलं. परंतु आपण पाहतो बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी जातीवादी मंडळींनी परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचा प्रस्ताव या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. कारण या मनुस्मृतीमध्ये माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी जाती व्यवस्था, महिलांना, दलितांना, ओबीसीना हे शूद्र आहेत, जनावरासारखे आहेत, अशा पद्धतीची श्लोकामध्ये असणारी भाषणं आणि महिलांना गुलाम आहेत आणि त्या सतत आई जन्मापासून जन्मल्यानंतर वडिलांच्या धाकामध्ये, त्यानंतर किती खराब नवरा असेल, दारुडा असेल, व्यभिचारी असेल तरी पतीच्या धाकामध्ये आणि त्यानंतर तो मुलांच्या म्हणजे ती स्त्री मुलांच्या दबावाखाली असायला पाहिजे, अशा पद्धतीचं अत्यंत दुर्दैवी वक्तव्य या मनुस्मृतीमध्ये केलेलं आहे. आणि ते समस्त या देशामधल्या सर्वच आमच्या माता भगिनीसाठी अत्यंत घातक आहे. आणि या सर्वांचा विचार करून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये ही मनुस्मृतीचं दहन केलं होतं. आणि परत एकदा या इथं ह्या मनुस्मृतीला उजाळा देण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून पंच्याण्णव वर्षानंतर आम्ही या देशामध्ये हा जो प्रयत्न केला जातोय त्याला ठेचून काढण्याचा प्रयत्न आंबेडकरी समाज या इथे करत आहे. आणि त्याला त्याचाच एक प्रयत्न म्हणून ज्या बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला या महाड मुक्कामी या मनुस्मृतीचं दहन त्यांचे सहकारी सहस्रबुद्धे यांच्या हस्ते केलं, आज मला आनंद वाटतोय की याच मनुस्मृतीचं दहन आम्ही त्या काळचे बाबासाहेबांचे सहकारी सुलभा नाना टिपणीस यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते आम्ही करत आहोत. आणि परत एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करून खऱ्या अर्थानं या देशा या देशामध्ये आज सुद्धा बाबासाहेबांचा विचार हाच विचार प्रामुख्याने राहणार आहे. बाबासाहेबांचं संविधान हेच या देशामधल्या समता समतेवरती आधारलेलं आहे.
सर, आपली मागणी या या प्रकरणात आज दहन दहन केलेलं आहे, मागणी काय असणार आहे आपली? यापुढे भविष्यामध्ये काय आंदोलन असेल, मागणी काय असेल?
आमची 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 मागणी ही असणार आहे की मनुस्मृतीचे जे काही श्लोक या पाठ्यपुस्तकामध्ये दिले आहेत ते ताबडतोब काढून द्यावेत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली याबद्दलचे पाठ्यपुस्तकामध्ये म्हणजे अभ्यासक्रमामध्ये विषय असावा. आणि त्या त्याचबरोबर या इथं मनुस्मृतीची ही जी पुस्तकं आहेत जी माणसा माणसामध्ये भेद करतात, माणसाला गुलाम ठरवतात, महिलांना गुलाम ठरवतात, त्या पुस्तकावर बंदी आणायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.